विठ्ठल सोयरा सज्जन विसावा, जाईन त्याच्या गावा भेटावया. सीन भाग त्यासी सांगेन आपुला, तो माझा बापुला सर्व जाणे. काय माऊलिया बंधुवर्ग जना, भाकीन करुणा सकळकांसी. संत महंत सिद्ध महानुभाव मुनी, जेव्हा भावा जाऊनी सांगेन त्या. माझी या माहेरी सुख काय उणे, न लागे येणे जाणे तुका म्हणे. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज आपण विठ्ठलाची भक्ती कशी करणार आहोत आणि आपण विठ्ठलाजवळ नेमके कसे सांगणार आहोत हे सांगताना अभंगात म्हणतात की हा विठ्ठल माझा सोयरा सज्जन आणि विसाव्याची जागा आहे. त्याला भेटण्यासाठी मी त्याच्या गावाला जाईल. माझा शीन भाग सर्व काही मी त्या विठोबाला सांगेन, कारण तो माझा बाप आहे. तो माझं सर्व दुःख जाणतो. विठ्ठलच माझी माय, बहीण, बंधू आहे व मी त्या विठ्ठलाकडे जाऊन त्या ठिकाणी सर्वांसमोर माझी करुणा भाकेन. तेथे संत महंत सिद्ध मुनी महानुभाव आणि त्यांना मी माझ्या जीवाभावाची सर्व गोष्टी सांगेन. तुकाराम महाराज म्हणतात, अहो हे माझे माहेर आहे, इथे सुखाला काय उणे आहे. तेथे गेलो की माझ्या जन्ममृत्यूचा फेरा चुकतील. रामकृष्ण हरी.